Sarvmanthan news Maharashtra.
Ahmednagar जिल्ह्यातील राहुरी फॅक्टरी या ठिकाणी नगर मनमाड मार्गावरील वाणी ओढा येथील ताईसाहेब हॉटेल समोर चारचाकी वाहन व दुचाकीचा अपघात होऊन दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. राहुरी तालुक्यातील गुहा येथील शंकर साहेबराव खपके असे मृत व्यक्तीचे नाव आहे. ते बुधवारी सकाळी 11 वाजता शिर्डीहून नगरच्या दिशेने जात असलेल्या चारचाकी वाहन MH 15 FV 3350ने दुचाकीस पाठीमागून जोराची धडक दिली. या धडकेत दुचाकीस्वार हे रस्त्याच्या विरुद्ध बाजूने उडाले गेले. याचवेळी शिर्डी रस्त्यावर ऊस तोडणी कामगार घेऊन जात असलेल्या वाहनाखाली ते सापडले गेल्याने ते जागीच ठार झाले असल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले आहे. शंकर साहेबराव खपके, वय 55 वर्ष, राहणार गुहा, तालुका राहुरी असे अपघातात मृत पावलेल्या व्यक्तीचे नाव आहे. मयत शंकर खपके यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले असा परिवार आहे. दरम्यान घटनास्थळी परिसरातील तरुण मंडळींनी तातडीने मदत कार्य केले, तर रुग्णवाहिका चालक रवी देवगिरे यांच्या मदतीने मृतदेह शवविच्छेदनासाठी नेण्यात आला. अपघातस्थळी नागरिकांची मोठी गर्दी झाल्याने वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. घटनास्थळी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक तुळशीदास गीते यांनी भेट देऊन पंचनामा केला. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahmednagar.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.